बघा, 3.3/2 अधिक 6.7/12 अधिक 4.9/36 अधिक 5 अधिक 7.1/2 या समीकरणात कोणता लहानात लहान अपूर्णांक मिळवला म्हणजे आपणास पूर्ण संख्या मिळेल असा प्रश्न. पूर्णांकयुक्त अपूर्णांक या घटकावर आधारित सोडवायचा कसा सर? लक्ष द्या लेकरांनो, या गणिताकडे जरा बारकाईने लक्ष द्या. 3.3/2 अधिक 6.7/12 अधिक 4.9/36 अधिक 5 अधिक 7.1/2 या समीकरणामध्ये कोणता लहानात लहान अपूर्णांक मिळवला म्हणजे आपणास पूर्ण संख्या मिळेल असा प्रश्न विचारला. लक्ष द्या. आता हा प्रश्न सोडवायचा कसा सर? याच्यामध्ये हे जे पूर्णांक दिसत आहेत लेकरांनो, 3, 6, 4, 5 आणि 7 या सगळ्यांची बेरीज करा. 3 आणि 6 9, 9 आणि 4 13, 13 आणि 5 18, 18 आणि 7 25. इथं मांडा 25. आता कंसामध्ये हे सर्व अपूर्णांक लक्षात घ्या, सर्व अपूर्णांक कंसामध्ये, जसं की 3/2 अधिक स्वरूपात 7/12 अधिक स्वरूपात 9/36 हा अपूर्णांक कंसामध्ये मांडायच्या अगोदर त्याचं संक्षिप्त रूपांतरण काढू. जसं की 9 1 9, 9 चूक 36 म्हणजे 1/4 अधिक स्वरूपात 1/2. लक्ष द्या, 25 कंसामध्ये 3/2 याचं उत्तर 1.5 येते आणि 1.5 मांडतात कसे हो? 1.1 छेद म्हणजे 1.5. 3 भागीला 2 केलं म्हणजे बे एक बे, उरला 1, इथं दशांश चिन्ह खाली 0, बे पंच 10.
लक्ष द्या, दीड न भाग निशेष गेला म्हणजे 3/2 बराबर दीड. दीड पूर्णांकयुक्त अपूर्णांकात मांडताना कसे मांडायचे तर 1.1/2 असे, म्हणजे एक पूर्णांक इकडं 25 मध्ये ऍड करावा लागतो, म्हणून अशा पद्धतीची ही मांडणी लक्षात घ्या. समोर 7/12 अधिक 1/4 अधिक 1/2. आता हे एक म्हणजे पूर्ण संख्या या 25 कडे येताना किंवा अधिक करावी लागते, हा अशा पद्धतीचे गणित सोडवत असतानाचा नियम. ओके, आता हे एक 25 मध्ये पूर्णांक तयार झाला की तो पूर्ण संख्येमध्ये ऍड करायचा, हा अशा पद्धतीचे समीकरण सोडवत असतानाचा गुणधर्म. मग आता 25 मध्ये एक मिळवा, 26 झाले पूर्णांक. आता इथं 1/2, इथं 1/2 जवळजवळ मांडा, 1/2 अधिक 1/2, समोर हा 7/12 अपूर्णांक अधिक 1/4 अपूर्णांक. लक्षात घ्या, या अपूर्णांकातील बनलेले पूर्णांक या पूर्णांक संख्येमध्ये दर्ज करायचे, समाविष्ट करायचे, मिळवायचे. ओके, 1/2 1/2 लक्षात घ्या, म्हणजे छेद समान 2/2 अधिक 7/12 अधिक 1/4. लक्ष द्या, इथं 2/2 हा भाग एकनं जातो, परत एकला एकनं भागतलं म्हणजे उत्तर एक आलं, हा पूर्णांक 1 या आता 26 मध्ये मिळवा, म्हणजे 26 अधिक 1, आता कंसामध्ये 7/12 अधिक स्वरूपात 1/4. लक्ष द्या, 26 आणि 1 यांची बेरीज 27, कंसामध्ये 7/12 अधिक 1/4. मित्रांनो 27 कंसामध्ये इथं छेद 12 इथं 4 आहे, म्हणून 7/12 हा अपूर्णांक असाच. या अपूर्णांकाचा छेद 12 होण्यासाठी छेदाला 3 ने, छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला सुद्धा गुणा, छेद समान करतानीचा हा नियम. 27 कंसामध्ये 7/12 झाले अधिक आता 3/12 झाले, 27 छेद समान झाला 7 आणि 3 अंशामध्ये 27 10/12. लक्ष द्या, या 10/12चं संक्षिप्त रूपांतरण बे पंच 10 बे सख 12, 27 5/6 हे उत्तर आलं. मित्रांनो, 27 5/6 मध्ये कोणता लहानात लहान अपूर्णांक मिळवला म्हणजे आपणास पूर्ण संख्या मिळेल. आता प्रश्नामध्ये या 27.5/6 मध्ये असा प्रश्न की कोणता लहानात लहान अपूर्णांक मिळवायचा म्हणजे आपणास पूर्ण संख्या मिळेल, त्याचं उत्तर आहे 1/6. बघा, या 27चा विचार न करता आता 27 छेद समान आहे 6 आणि अंशामध्ये 5 आणि 1 6 होतात, हा भाग 1/1 अशा प्रमाणे समोर 1 हा अपूर्णांक मिळतो, म्हणजे 27 आणि समोरची ही एक पूर्ण संख्या 28 ही अशा पद्धतीची पूर्ण संख्या आपल्याला मिळते. या 27.5/6 मध्ये जर का 1/6 हा लहानात लहान अपूर्णांक मिळवला तर, म्हणून जो प्रश्न विचारला की या समीकरणात, अर्थात हे जे काही समीकरण आहे या समीकरणात कोणता लहानात लहान अपूर्णांक मिळवला म्हणजे आपणास पूर्ण संख्या मिळेल, त्याचं उत्तर 1/6 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.